नमस्कार मंडळी, माझं नाव आहे सुमित वागदरे आणि तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे maazkokan या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो सुप्रभात, सकाळ सकाळचं स्वागत आहे. आणि बघा सकाळच कोरा चहा. तर मी आहे ना सकाळच कोराच चहा पितो, म्हणजे कोराच चहा पितो, न दुधाचा चहा पियतच नाही. तर मित्रांनो आजचा विषय काय, तर आजचा विषय आहे नांगरणी. तर आता मित्रांनो कोकणामध्ये आहे ना पावसाला जोरदार सुरुवात झालेलीच आहे. चढणीचे मासेसुद्धा दाखवले. आता मी तुम्हाला दाखवणार आहे नांगरणी. तर आता आमच्या इथे म्हणजे मी राहतो मामाच्या इथे, तर आम्ही मामाचं शेत करणार आहे यावर्षी. तर मामाच्या शेतामध्ये नांगरणीला सुरुवात झाली. दाखवतो तुम्हाला. हे बघा इकडे नांगरणीला सुरुवात झाली. हे इकडची एक मळी नांगरून पण झाली. आणि हे बघता हे माझ्या आईने लावलेलं रोप, ते आता कि केवढं मोठं झालं आहे बघा. अजून जसा पाऊस पडेल तसं तसं अजून मोठं होईल ते. आणि तिकडची मळी देखील अर्धी नांगरलेली आहे. मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत बनून राहा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. तर व्हिडिओ मजेदार होणार आहे, शेवटपर्यंत बघा. मित्रांनो हे बघा नांगरणीला सुरुवात झाली. याचा बांधात पाय जातो, बांधात पाय गेला डायरेक्ट. हा कुठला आहे? हा बैलाचं नाव काय? हा याचं नाव काय?
तावश्या
हौशा. आणि तो सोन्या.
सोन्या.
अरे दाढी. हे बघा मित्रांनो, हे नांगरानं जास्त उखडलं जातं ना, ट्रॅक्टरचा काय फायदा नाही,
हो, ट्रॅक्टरला माती पडत नाही एवढी.
एवढी माती नाही ना पडे.
नाही.
तुमचं झालं नागरू?
हा खाऊन तो पण आटपलं झाला असं काल उद्या पाऊस येईल, उद्या पाऊस येईल म्हणून नाही धरलेलं.
हम्म. हम्म, हम्म.
तिकडलं दोनच नाही धरले आहे.
हां हां
हे गेला
दमलाही आहे.
नाही.
काल आम्ही आलेलो पण उशिरा ना रात्री,
हा
राखण होती, बोलले होते ना
हो हे हो बोललो हे
यायचं.
काल नव्वद एवढी गेलो
तिकडं पण होती.
तिकडेच असतात त्यांच्याकडे नाही गेलास ना तो राग येतो मला.
हम्म.
परवा बाबूची गाडीचं काम करायला गेलो होतो ना रत्नागिरीत, त्या कल्याणला होती.
हम्म. हां.
अरे गेलेलो किती वाजता, साडेनऊ वाजता गेलो. साडेनऊ वाजता आम्ही इथं आलो. त्या आंघोळ करून दहा वाजले. शुक्रवारपासून घरात नाही येत जेवायला.
हम्म.
शुक्रवार नाही, रविवार नाही, शनिवार नाही.
हे बघ, आमची मांजर आले शेत बघायला. हो ना म्हणे म्हणे शेत बघायला आलीस? शेत बघायला आलीस काय? शेत बघायला आलीस? चा घरी जा जा जा, बैल येईल तो आला, बैल आला जा.
हे जे आपलं जोत घेऊन आले त्यांचं नाव अजय रसाळ आहे, जे नेहमीप्रमाणे येतात. आणि यावर्षी आम्ही मामाचं शेत करतोय. एका मळीला किती वेळ लागतो तरी?
मध्ये असेल
पंधरा मिनटं.
मध्ये असेल ना, लहान मोठे असेल.
हा, मळीवरती अवलंबून.
नाही ते नको खाऊ नाही.
खाऊन आला कधी?
हे नाही नको आता येत नाही.
जराशी काही.
चप्पल. आणि मळी बघा बघता बघता नांगरून झाली पण आहे. फरक काय याच्यात नांगरात आणि ह्याच्यात ट्रॅक्टरमध्ये?
बरं, बैलांचं बैला बैलांना आपण चिखल मलते ना, तिथे ट्रॅक्टरनं मलत नाही.
हां, आणि हा जास्त आत खोलवर पण जातो ना.
हा ह्या खोल जातो, ट्रॅक्टरची माती एवढी नाही पडत.
हा, आणि ट्रॅक्टरची माती आहे ना मित्रांनो, एवढी जास्त होत नाही. तुम्ही बघा ट्रॅक्टर आणि ह्या नांगरामध्ये भरपूर फरक आहे. नांगरान बघा किती खोल खोललं जातं, खोल खदलं जातं. हे बघा माती बघा केवढी झाली. आता ही मळी शेवटची आहे. एक दोन तीन झाले, चार. आणि हे बघा रोप ते लावलं होतं, ते बघता बघता मोठं झालं. पक्ष्यांचे आवाज ऐका. फणस दाखवतो तुम्हाला, फणस. हे बघा फणस, एक दोन तीन चार पाच सहा, भरपूर आहे. आठ एक फणस आहेत, बारका फणस आहे. आणि हा घराच्या आजूबाजूचा परिसर. ही बघा, ही पहिली मळी, ही दुसरी, तिसरी, चौथी. पंधरा दिवसापर्यंत हे मोठं होईल अजून. तर मित्रांनो थोडी आता विश्रांती घेतली. हे बघा फुलं बघा कशी आलेत, कळ्या आहेत, अजून फुलायचं आहे, पांढरी फुलं आहेत. तर इथे पण आहेत.
तर वाघ गेलाय कुठे?
ठीक आहे, पावलं.
हो, हे बघा वाघाची पावलं, म्हणजे दोन वाजता वगैरे असेल.
हां,
हा बघा एक.
मारताना ह्यो पण मस्ती आहे जरा.
कुठं कुठे गेला वाघ? तर मित्रांनो इथे मागच्या वेळेला पण कोंबडी घेऊन गेला होता वाघ आणि आत्ता पण आला होता, कोंबडीसाठीच येतो. बिबट्या तेवढाच आहे पाय आणि पुढनं तिकडून येतो. इकडे यांचा पिंजरा आहे पाठच्या साईडला, ते पिंजऱ्यामध्ये येतो खायला. तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. तर भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.